पर्यावरण संवर्धन ही काळाची गरज आहे. याकडे केवळ सरकारनेच लक्ष देऊन सरकारनेच पर्यावरण संवर्धनासाठी लक्ष देणे महत्त्वाचे नसून सर्वांनीच पर्यावरण संवर्धनासाठी पुढे येऊन जागृत होऊन काम केले पाहिजे, तरच पर्यावरणाचा समतोल राखता येईल. हीच जाणीव ठेवून उमरेड शहरातील शिवस्नेह गणेशोत्सव मंडळ आणि वनविभाग दक्षिण उमरेड वनपरिक्षेत्र यांच्या संयुक्त वतीने उमरेड तालुक्यातील धुरखेडा शिवारात 5000 सीड बॉल रोपणाचा उपक्रम राबविण्याची तयारी जोरात सुरू आहे. उद्याला म्हणजेच 19 जूनला सकाळी 7 वाजतापासून 50वर तरुणांचा समूह या उपक्रमात सहभागी होणार असून या आगळ्या वेगळ्या उपक्रमात इतरांनाही सहभागी होता येणार आहे. इच्छुकांनी या उपक्रमात सहभागी होण्याचे आवाहन वनपरिक्षेत्राधिकारी कोमल गजरे, मंडळाचे अध्यक्ष प्रशांत कुमार जयस्वाल यांनी केले आहे. या उपक्रमाकरिता सध्या उमरेड येथील शिवस्नेह गणेशोत्सव मंडळाच्या वतीने युद्ध पातळीवर सीड बॉल तयार करण्याची मोहीम सुरू आहे. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.